बातमी Sharad Pawar यांच्या वक्तव्याची. जातीयवादी प्रचारामुळे मतांचं ध्रुवीकरण झालंय असं Sharad Pawar यांनी म्हटलंय. Sharad Pawar यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही भूमिका मांडली आहे. सोबतच ईव्हीएम विरोधी आंदोलकांना Sharad पवारांचं समर्थन नाही. Sharad पवारांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर Sharad Pawar यांनी पहिल्यांदाच पत्रकार परिषद घेतली आणि यावेळेस त्यांनी ईव्हीएम विरोधी आंदोलकांसोबत जाणार नाही, मात्र जातीयवादी प्रचारामुळे मतांचं ध्रुवीकरण झालं असं Sharad Pawar यांनी म्हटलंय.
मी ऐकलं काही सरकारांचं मत, पण त्याची ऑथेंटिक माहिती जोपर्यंत माझ्याकडे नाही तोपर्यंत या सिस्टीमच्या संबंधी मी काही भाष्य करू इच्छित नाही. ज्याची माहिती ऑथेंटिक माझ्याकडे नाही. काही लोक म्हणतात गुजरातवरून आले, काही म्हणतात मध्य प्रदेशवरून आले, पण त्याचा परिणाम याच्यात आहे ह्याच्यावर भाष्य करण्याची माहिती आता माझ्याकडे नाही. निश्चित हे जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री त्यांनी जे भाष्य केलं त्याच्या मागं ध्रुवीकरण व्हावं असा दृष्टिकोन प्रायमाफेसी दिसतो.
तर हा निकाल अनपेक्षित आहे असं सुद्धा Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे. महायुतीला प्रचंड यश मिळालंय, मविआचा सुपडा साफ झालाय, त्यानंतर Sharad Pawar यांनी हे भाष्य केले. निकालाचा अभ्यास करण्याची गरज आहे असं सुद्धा Sharad Pawar यांनी म्हटलंय. निकालानंतर 24 तासानंतर Sharad Pawar यांची प्रतिक्रिया समोर आली आहे.
आमची जी अपेक्षा होती तसा हा काही निर्णय नाही, पण शेवटी लोकांनी दिलेला निर्णय आणि त्यामुळे मी माझ्याकडं अधिकृत काही माहिती नाही तोपर्यंत आत्ताची जी व्यवस्था आहे त्याच्यासंबंधी भाष्य करू इच्छित नाही. निर्णय लोकांनी दिला. अनेक वर्ष आम्ही सगळे सार्वजनिक जीवनात आहोत असा अनुभव आम्हाला कधी आलेला नव्हता, पण हा आला तर त्याचा अभ्यास करणं, त्याची कारणव्यवस्था नक्की काय समजून घेणं आणि पुन्हा एकदा नव्या उत्साहानं लोकांच्या जाऊन उभं राहणं.